स्थानिक पातळीवर न्यायालयीन प्रक्रियेत भ्रष्टाचार होत असल्याच्या चर्चा दबक्या आवाजात नेहमीच ऐकायला मिळतात. मात्र उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या पातळीवर आर्थिक भ्रष्टाचाराची प्रकरणं पुढे आल्याच्या घटना अत्यंत विरळच म्हणाव्या लागतील. न्याय व्यवस्थेच्या प्रतिमेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं असंच एक प्रकरण दिल्ली उच्च न्यायालयात पुढे आलंय आणि एकूणच संपूर्ण न्यायव्यवस्था हादरून गेली आहे. नेमकं काय झालं पाहूया एक खास रिपोर्ट.
दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांची तात्काळ उचलबांगडी करून त्यांना अलाहाबाद उच्च न्यायालयात पाठवण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमनं हा निर्णय घेतलाय. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडल्याची माहिती आहे. न्यायमूर्ती वर्मा दिल्लीत नसताना त्यांच्या घरी आग लागली. ही आग शमवण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. आग शमली, पण या सगळ्यात न्यायमूर्ती वर्मांकडे असणारी रोख रक्कम मात्र उजेडात आली.
अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणल्यानंतर एक अहवाल तयार केला आणि त्या अहवालामध्ये संबंधित रकमेचा उल्लेख सुद्धा केला. हा अहवाल चीफ जस्टिस संजीव खन्ना यांच्यापर्यंत पोहोचला आणि त्यानंतर संजीव खन्ना यांनी तात्काळ एक बैठक बोलवली आणि बैठक बोलवल्यानंतर जस्टिस वर्मा यांची तात्काळ बदली सुद्धा करण्यात आली.
2021 पर्यंत न्यायमूर्ती यशवंत वर्मा हे अलाहाबाद उच्च न्यायालयात न्यायमूर्ती होते. तिथून त्यांची बदली दिल्लीत करण्यात आली. दरम्यान न्यायमूर्ती वर्मा यांची केवळ बदली करून थांबणं पुरेसं नाही, तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हायला हवी, अशी मागणी सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे यांनी NDTVशी बोलताना केली आहे. शिवाय अशा न्यायालयीन भ्रष्टाचाराची प्रकरणं हाताळण्यासाठी विद्यमान कॉलेजियम पद्धत पुरेशी नाही, असंही साळवे यांनी म्हटलंय.
In either event, his transfer should now be put on hold. Because if he was being transferred, not because of this, but for other administrative reasons, and the way the two issues have got joined at the hip, if the allegations against him is false, it's very unfair to him to transfer him. And if the allegations are true, then it is too little to transfer him.
तर सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील कॉलेजियम समोर हे प्रकरण सादर होतं. त्यानंतर हे कॉलेजियम आरोपी न्यायाधीशाची खात्यांतर्गत चौकशी करण्याचे आदेश देतं. चौकशीत आरोपांमध्ये काही तथ्य आढळल्यास पुढील कारवाई करण्यात येते. अशावेळी आरोपी न्यायाधीशाला तात्काळ त्याच्या पदावरून राजीनामा देण्याचे आदेश देण्यात येतात. न्यायाधीशानं तसं केलं नाही तर त्याच्यावर महाभियोग चालवण्याची शिफारस सरन्यायाधीश सरकारला करतात. शिफारसीनंतर सरकारी पातळीवर सत्यतेची पडताळणी होते. त्यानंतर हा प्रस्ताव संसदेच्या महाभियोग समितीकडे पाठवण्यात येतो. महाभियोग समितीसमोर न्यायाधीशाला त्याची बाजू मांडण्याची संधी मिळते. बाजू ऐकून घेतल्यानंतर समिती महाभियोगाविषयी आपल्या शिफारसी दोन्ही सभागृहात सादर करते. जर न्यायाधीश दोषी असेल तर त्याला बडतर्फ करण्यात येतं.
आपली संपूर्ण न्यायव्यवस्था न्यायाधीशांच्या विश्वासार्हतेवर आणि पारदर्शकतेवर आधारित आहे. लोकशाहीच्या अत्यंत महत्त्वाच्या स्तंभाविषयी भ्रष्टाचाराचे फक्त आरोप जरी झाले तर तो एकूण लोकशाही प्रक्रियेलाच धक्का पोहोचतो. त्यामुळे न्यायव्यवस्थेची प्रतिमा जपण्यासाठी न्यायाधीशांवरील आरोपांची विविध पातळ्यांवर शहानिशा करूनच मगच कारवाई होते. पण गेल्या काही दिवसात अशी प्रकरणं वारंवार पुढे येत असल्यानं घटनादत्त सुरक्षेचा गैरवापर होतोय की काय असा संशय येण्यास वाव आहे.
Because अभी हमारे पास फैक्ट्स नहीं है. We are waiting for more facts to come. We don't know what was the amount. Was it seized? Not seized? And if found, why? Then what is the procedure for seizing such amount? आपने केस तो रजिस्टर किया नहीं होगा. When there is no case, how will you seize it? तो बहुत सारे इश्यूज हैं which will have to be discussed. We would also like the Law Minister of India to come and make a statement about this in Parliament.
If there is no explanation forthcoming from the judge, obviously there is no explanation because the collegium would not have taken the decision to transfer without taking the opinion of the judge. So I think transfer is no solution in such a matter. He has to be asked to resign.
न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरी थोडे थोडके नव्हे तर 15 कोटी रुपये सापडल्याची माहिती आहे. त्यामुळेच पुन्हा एकदा कठोर कारवाईची मागणी जोर धरते आहे. पण देशाचं संरक्षण दल आणि न्यायव्यवस्था या दोन्हींचं पावित्र्य राखणं ही दोन्ही संस्थांची जबाबदारी आहे. त्यामुळे या प्रकरणी सरन्यायाधीश आणि त्यांच्या न्यायवृंदाचे सदस्य नेमकी काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. दिल्लीहून रामराजे शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.